लाल सलाम, लाल सलाम, इन्कलाब. घेतल्याशिवाय राहत नाही. नाही कुणाच्या बापाचं, आहे आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं, इन्कलाब.
समान काम समान वेतन,
भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे, भेटलंच पाहिजे.
समान काम समान वेतन, समान काम समान वेतन.
हिम्मत नवल धनगर व आमच्या मागण्या आहेत. कामाचे जे तास आहेत आमचे ते बारा तास आहेत, त्याच्यात आम्हाला आठच तास हवे आहेत. आमच्या पगारीमध्ये जे अफावत आहे ती तफावत सुधरून मिळावी व या ठिकाणी दोन हजार चौदापासून आम्ही काम करत आहे सेवेमध्ये, तर ती आमची सेवेमध्ये दोन हजार चौदा ते सतरामध्ये पी एफ मिळालेला नाही, तो पी एफ मिळून भरून मिळावा व आमचे कामगार बांधवांची जी पगाराची मोठी तफावत केली आहे ती कंपनीने, ते सुद्धा शासनाने भरून मि मिळावी. कंपनीकडून आम्ही दरवेळेस यांना हिवाळी अधिवेशन, उन्हाळी अधिवेशनात आम्ही दरवेळेस पाठपुरावे केले आहेत, तरी शासनाने व कंपनीने आतापर्यंत आम्हाला ते दिलेले नाहीत. या संदर्भात आम्ही काम बंद आंदोलन केलेले आहेत. एक जूनपासून आम्ही काम बंदसाठी एक जुलैपासून आम्ही संपावर जाणार आहेत. त्यासाठी आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातील सर्व संघटना व सेना यांचा पाठबळ व यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि आम्ही पुढे जर सरकारने व कंपनीने आम्हाला ते आमचे मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही संपावर एक जु जुलैपासून जाणार आहेत. बोला.
आ, किती किती चालक आहेत आपण जिल्ह्याभरातील?
या जिल्ह्यामध्ये नाही, आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील एकोणीसशे ऐंशी पायलट आहेत, एकोणीसशे ऐंशी चालक आहेत महाराष्ट्रातील. तर आम्ही या ठिकाणी सर्व सहभागी आहेत व डॉक्टरसुद्धा या ठिकाणी सहभागी आहेत.
एकशे आठ वर.
एकशे आठचे जेवढे डॉक्टर आहेत ते आम्ही करोना काळामध्ये अतिशय आमच्या जीवास जीवाची पर्वा न करता आम्ही अतिशय पेशंटांची व रुग्णांची सेवा दिली. पण आज सरकार व कंपनी आम्हाला त्या एवढी सेवा देऊनसुद्धा आम्हाला काही आमचं ते कोविड भत्ता मिळालेला नाही व आम्ही जी सेवा दिली तीसुद्धा आम्हाला व्यवस्थित मिळत नाही. जे सरकारी कर्मचारी आहेत तो दर्जा आम्हाला मिळावा व सरकारी कर्मचाऱ्यांना जो पगार मिळत आहे तो आम्हाला मिळण्यात यावा, अशी समान काम समान वेतन लावून आमचे ते मान्य करावं अशी आमची सर्व मान मागणी आहे.
आपलं नाव?
माझे नाव हिम्मत नवल धनगर, मी जळगाव जिल्हा अध्यक्ष व महाराष्ट्र राज्य सेक्रेटरी म्हणून काम करत आहे.
कसले संघटना?
आमची एकशे आठ वाहन चालक युनियन महाराष्ट्र राज्य संलग्न centre of Indian state union C two, माननीय आमचे मार्गदर्शक डॉक्टर डी एल.